आशिया खंडातील सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा व शिवसृष्टीचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता नांदगाव येथे संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबतच या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी तसेच खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित राहणार आहेत. दुपारी 3 वाजता नावाजलेले कलाकार अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर तसेच वैशाली सामंत यांचा स्वर संगीताचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावेळी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी केले आहे. ही आशियातील सर्वात मोठी शिवसृष्टी म्हणून ओळखली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा 18 टन वजनाचा भव्य पुतळा उभारण्यात आला आहे. शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक प्रसंगांना उजाळा देण्यासाठी भव्य चित्रफितीची निर्मिती करण्यात आली आहे. आमदार सुहास कांदे यांनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकूण 18 कोटी रुपये खर्च केला असून 14 कोटी रुपयांचा प्रास्ताविक निधी मंजूर झाला आहे. या शिवसृष्टीची विशेष आकर्षणाची झलक शिवसंग्रहालय, शिवभोजनालय, आकर्षक प्रवेशद्वार आणि अत्यंत आधुनिक सेवाडीन थिएटर ही शिवसृष्टी नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी अत्यंत गर्वाचा आणि अभिमानाचा विषय ठरली आहे. या प्रकल्पामुळे नांदगावचे नाव महाराष्ट्रात आणि देशात नक्कीच उजळेल. या शिवसृष्टीच्या माध्यमातून तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा आणि कार्याचा उजाळा मिळेल आणि ते आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी प्रेरित होतील असा विश्वास आमदार सुहास कांदे व सौ अंशुमताई कांदे यांनी व्यक्त केला.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. येत्या 30 तारखेला ह्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं लोकार्पण सोहळा आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, स्वप्नील बांदोडकर सर्व कलाकार त्यांच्या वाद्यवृंदासह आपल्याला मनोरंजनासाठी येत आहेत. ह्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आदरणीय पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन साहेब, जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय भुसे साहेब, शिवसेनेचे सचिव आदरणीय भाऊसाहेब चौधरी हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावराच्या निमित्ताने विविध कलापथकांचं सादरीकरण, प्रचंड अशी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे आणि ह्या कार्यक्रमाला, आपल्या राजाच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.